रजत दोन महिन्यापासून डोकेदुखीने त्रस्त होता. कामावर असताना वारंवार अतिशय वाईट डोकेदुखीने त्याला चक्कर यायची. अनेक डॉक्टरांनी एकापाठोपाठ एक अशा महागड्या टेस्ट करवून घेतल्या. प्रत्येक टेस्टच्या रिपोर्टवरून एक एक डॉक्टर एक एक उपाय करत होता. त्याचा फायदा होत नाही हे पाहून ते त्याला दुसऱ्या स्पेशलिस्ट डॉक्टरकडे पाठवत होते. या सर्व प्रकारात रजतकडचे जवळजवळ सगळेच पैसे संपून गेले, पण फायदा मात्र काहीच झाला नव्हता. इकडे रजतच्या रजाही संपल्या होत्या. आता सुट्टी घेणं खरंच कठीण होतं. रजत पूर्णपणे हतबल झाला होता. तेव्हाच रजतला सोल ऊर्जा करत असलेल्या दूरस्थ तपासणीबद्दल माहिती मिळाली. रजतने लगेच सोल ऊर्जामध्ये स्वतःची तपासणी करून घेतली. रजतची तपासणी करताना तपासणी करणाऱ्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं की रजतचा त्रास हा शारीरिक नसून केवळ मानसिक तणावामुळे निर्माण झालेला त्रास आहे. आणि तपासणीच्या रिपोर्टमध्ये त्यांनी ते स्पष्ट म्हटलं आणि सांगितलं की समुपदेशनाच्या एक दोन सेशनमध्येच रजतला बरं वाटू शकतं. तो रिपोर्ट वाचून रजत खुश झाला आणि त्यांनी लगेच सोल ऊर्जाच्या उपचारकांशी संपर्क केला. समुपदेशनाच्या फक्त दोन सेशनमध्ये रजतला त्याच्या डोकेदुखीपासून पूर्ण आराम मिळाला. पूर्णपणे बरं वाटल्यावर मग रजतच्या पूर्ण लक्षात आलं की डॉक्टरांनी जे चालवलं होतं, अनेक टेस्ट करवून घेणं, मग काहीतरी उपचार करणं म्हणजे काहीतरी औषधं देणं, नंतर दुसऱ्या डॉक्टरांकडे पाठवणं, मग पुन्हा काहीतरी महागड्या टेस्ट करणं, हे सगळं औषध विक्रेत्यांनी चालवलेलं एक अत्यंत घाणेरडं रॅकेट होतं, ज्याच्यामध्ये त्याच्यासारखे अनेक अजाण लोक बळी पडत होते. त्यानंतर रजतने सोल ऊर्जाकडून ही दूरस्थ उपचार पद्धती स्वतःच शिकून घेण्याचाही निर्णय घेतला. सोल ऊर्जा आणि मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस पुढच्या विना औषध उपचाराच्या प्रशिक्षणामध्ये रजत आणि त्याची पत्नी या दोघांनीही.
आपलं नाव नोंदवलं आणि ते प्रशिक्षण घेतलं. आता रजत आणि त्याची पत्नी सुद्धा समाजाला जडलेल्या अज्ञानाचा अंधार दूर करत त्यांना विना औषध उपचाराच्या वाटेकडे घेऊन यायला मदत करत आहेत. तुम्ही किंवा तुमचे प्रियजन सुद्धा जर रजतसारखे डॉक्टरांच्या तपासण्यांनी आणि औषधांनी त्रस्त झाले असाल तर सोल ऊर्जाशी संपर्क करायला विसरू नका.